जय हिंद मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण पाहिलं महिलांसाठी लाडकी बहीण योजना आली होती. आता परत एक योजना आणतायत, ladka Bhau Yojana. तर या योजनेमध्ये नेमकं कुणाला फायदा होणार आहे, काय होणार आहे, कुणाला पैसे मिळणार आहेत, कुणाला नाही मिळणार आहेत, याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, विधानसभाचा इलेक्शन आता काही दिवसानंतर येणारच आहे. याच्या अगोदर लोकसभेचं इलेक्शन झालं आणि लोकसभेच्या इलेक्शनाचा परिणाम आपण बघतोय खूप जास्त प्रमाणात पडलेला आहे आणि त्याच्यानंतर अनेक कल्याणकारी योजना राबवण्याचं नियोजित आहे आणि चालू सुद्धा केलेले आहेत. आता जर आपण आपलं पोलीस भरतीच बघितलं, 17,000 पदांची पोलीस भरती जवळपास एकदम फास्ट प्रोसेस मध्ये चालू आहे आणि त्याच्यानंतर आता ही पोलीस भरती संपली का लगेच 9,000 पदांची पण पोलीस भरती काढण्याचं नियोजन आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी भरपूर अशा वॅकन्सी निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही आता होमगार्ड मध्ये पण बघू शकता, जवळपास 9,000 पेक्षा जागा तिथं सुद्धा भरण्यात येणार आहे. आणि समजा पोलीस भरतीमध्ये तुम्ही 4 मार्काने 6 मार्काने राहिलात तर तुम्हाला दुसरा ऑप्शन MSF मध्ये येण्याचा सुद्धा आहे. म्हणजे एवढे सगळं योजना आत्ताच्या सध्याच्या कंडिशन मध्ये चालू आहे. ठीक आहे, तर आता ladka Bhau Yojana काय आहे ते आपण सविस्तर बघूया. म्हणजे याच्यावरून तुम्हाला जरी संपूर्ण माहिती कळून जाईल की नेमका कोणाचा फायदा आहे कोणाचा नाहीये. ओके, तर पहा मित्रांनो, ही ladka Bhau Yojana आणि या लाडका भाऊ योजनामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे, कोणाला फायदा होणार आहे, काय होणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. ठीक आहे, हे मध्येच ऍड कुठून आली? अच्छा, इथे आहे का? जा बाबा जाहिरात. बघा, महाराष्ट्रात ladka Bhau Yojana आता सुरू झालेली आहे. विधानसभेत मला म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी बघू शकतो आपण. आता या योजनेच्या माध्यमातून कोणाकोणाला फायदा होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, हे बघा, जे राज्यातील बेरोजगार युवक आहे अशा युवकांना याचा फायदा होणार आहे. जे राज्यामध्ये जे पण बेरोजगार युवक आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. तर नेमकं कोणाला मिळणार आहे बघा, सर्वात आधी ज्यांचं 12वी पास झालेलं आहे, जे 12वी वाले विद्यार्थी आहेत यांना मिळणार आहेत 6,000 रुपये प्रति महिना. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, BA complete असेल किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे यांना मिळणार आहे 8,000 रुपये प्रति महिना. त्याच्यानंतर जे मुलं डिप्लोमा वगैरे आहेत, ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे, ठीक आहे, अशा डिप्लोमा धारकांना 8000 मिळणार आहे. ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना सुद्धा 8000 मिळणार आहेत. आणि ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे झालंय त्यांना सुद्धा जवळपास बघूया आपण, बघा या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. बघा या ठिकाणी बघा, जे मुलं 12वी पास आहेत त्यांना 6000 रुपये, ज्यांचा ITI diploma वगैरे झालाय त्यांना 8000 रुपये, ज्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे झालंय त्यांना 10,000 रुपये विद्यावेतन म्हणून दिलं जाणार आहे. म्हणजे ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे झालंय, ज्यांचं 12वी झालंय, ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन झालंय, अशा विद्यार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, पण हे पैसे कशा पद्धतीने मिळणार आहेत तर बघा याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. अजून योजनेचा फॉर्म भरण्यापासून तर या गोष्टी सगळ्या पेंडिंग आहे की योजनेचा फॉर्म कोण घेऊ शकतं, लाभार्थी कोण असणार, काय असणार. तर याच्यामध्ये गव्हर्नमेंट एक स्कीम काढलेली आहे. जे बेरोजगार आहेत, ज्यांना रोजगार वगैरे पाहिजे असेल अशांसाठी एक प्रशिक्षण केंद्र म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण केंद्र या योजनेच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये अप्रेंटिस म्हणून, म्हणजे त्यांना एक प्रकारचं आपण म्हणतो शिकवू विद्यार्थी, त्यांना ट्रेनिंग देणार. मग ते विविध कंपन्यांमध्ये असतील, IT क्षेत्रामध्ये असतील, इलेक्ट्रिक क्षेत्रामध्ये असतील किंवा अप्रेंटिस वगैरे जे काही असेल प्रशिक्षण, गव्हर्नमेंटचं जे काही प्रशिक्षण असेल, जे काही उमेदवार, जे काही तरुण व्यक्ती जे तो प्रशिक्षण घेईल, अशा प्रशिक्षण म्हणजे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही या योजना आहेत. म्हणजेच जो विद्यार्थी 12वी पासच्या लेवलवरती कोणती तरी एखादा डिप्लोमा करत असेल, एखादा कोर्स करत असेल, तर त्या विद्यार्थ्याला दरमहा 6000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता ती कोर्सची लिस्ट वगैरे सगळं काय आपल्याला येईलच. आणि जे विद्यार्थी म्हणजे जसं 12वी वाले आहेत, तसं ग्रॅज्युएशन वाले आहेत, तसेच पोस्ट ग्रॅज्युएशन वाले सुद्धा आहेत. म्हणजे असे उमेदवार ज्यांना गव्हर्नमेंटचा कोणत्यातरी एका संस्थेमध्ये ट्रेनिंग घेत आहेत गव्हर्नमेंट जॉबसाठी, त्या विद्यार्थ्यांना दरमहा ह्या सवलती मिळणार आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे येणार आहेत, म्हणजे त्यांचं शिक्षणाचा खर्च वगैरे सगळं काही भागणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही योजना आहे रोजगार ladka Bhau Yojana. ठीक आहे, ladka Bhau Yojana. आणि याच पद्धतीने लाडकी बहीण योजना सुद्धा चालू आहे. अनेक गृहिणी याचा फायदा घेतलेला आहे, तुम्हाला दिसला असेल. त्यांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहे प्रत्येक महिन्याला. आणि ते गृहिणी कोणी पण असू शकतं, पण या ठिकाणी जे शिकणारे विद्यार्थी आहेत, जे जॉबच्या शोधामध्ये आहेत, त्यांना ट्रेनिंग देणं आणि त्या ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये त्यांना एवढे पैसे देणं, अशा पद्धतीने ही योजना आहे. तर मित्रांनो, I hope या योजनाबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.